करणारा धनी जया केला. धर्मपूरच्या आणि या धर्मापूरचे शहरचे आम्ही धर्मशेठ राजे. यथा राजा तथा प्रजा, प्रजेचे हित जाणवतो तोच राजा. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मला तू शोधून पाही. भगवंताच्या कृपेने आपणाला जन्म घातला परमेश्वरानं. या 3.5 हाताच्या देहाचं सार्थक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? माऊलींनी वयाच्या 12व्या वर्षी, वयाच्या 12व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा संस्कृत भाषेमधून प्राकृत भाषेमध्ये ज्याला रूपांतर केलं त्याला ज्ञानेश्वरी म्हटलं. पहा, वय किती कोवळं, 12 वर्षाचं, आणि आपण आता तरी आपल्याला कळणार, देह देवाचे मंदिर, आत बाहेर परमेश्वर. भगवंताला जरी आपणाला ते घेता आलं पाहिजे. आणि म्हणूनच हे धर्मपुरुषांनी या धर्मपुरुष शहरामध्ये आतापर्यंत दान धर्म करणं, दान धर्मामध्ये पारंगत असणारा राजा म्हणून आमची ख्याती. या दान धर्माच्या जोरावरती आतापर्यंत हे विश्व, हे राज्य आम्ही सांभाळलं. असो, पण म्हण आहे, जे जे लिहिले संचित ते ना चुके कल्पांती, सद्विचारे का कधी ना चुका ब्रह्मदेवा. आणि याच म्हणीच्या उक्तीप्रमाणे आमच्या जीवनाची अवस्था झाली. राणी सरकार इहलोकी गेल्या. एकुलता एक चिरंजीव आणि त्याचा अत्यंत जवळीक प्रिय मित्र असणारा प्रधानचे पुत्र या दोघांचं अतिशय भावाभावासारखं असणारं प्रेम आणि हे प्रेम अखंड निरंतर असंच राहावं अशा आमच्या अपेक्षा आहे. आणि माझ्या बाळाला, माझ्या मुलाला कोणी नाही, तो एकटाच आहे. राणी सरकार स्वर्गाच्या वाटेने गेल्या आणि ही दोन एकत्र लहानाची मोठी झाली, खेळली बागडली आणि या मित्रांचं मित्र प्रेम तुटू नये असं फक्त मला वाटतं. आणि या माझ्या चिरंजीवाचं, या राजकुमाराचं पाळण्यात बाशिंग बांधून मी लग्न केलं. पूर्वीचे लग्न होत होते.